विमा प्रतिनिधींसाठी एलआयसीनं नव्यानं बनवलेला क्लाबॅक काळा कायदा रद्द करण्याची मागणी. पुण्यातल्या धरणे आंदोलनात विमा प्रतिनिधी एकवटले. याबाबत सविस्तर वृत्त असं, ऑक्टोबर 2024 पासून एलआयसीकडून काही नवीन विमा योजना जाहीर केल्या. त्यामध्ये विमा प्रतिनिधींना मिळणाऱ्या पहिल्या वर्षाच्या कमिशनमध्ये कपात करून विमाधारकानं घेतलेली विमा पॉलिसी सरेंडर केली तर विमा प्रतिनिधीला मिळालेले सर्व कमिशन वसूल करण्यासाठी नव्यानं बनवलेला क्लाबॅक हा काळा कायदा रद्द करण्याची मागणी विमा प्रतिनिधींच्या संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. पुणे इथं एलआयसी विभागीय कार्यालयासमोर ऑल इंडिया लिमिटेड आफी संघटनेच्या पुणे विभाग 1 आणि 2 तर्फे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात पुणे शहर, पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्यातले विमा प्रतिनिधी एकवटले होते. या आंदोलनात ऑल इंडिया लाईफ इन्शुरन्स फेडरेशनच्या पश्चिम क्षेत्रीय विमा प्रतिनिधी संघटनेचे अध्यक्ष सुधीर पाध्ये, संघटनेच्या पुणे 1 विभागाचे सचिव प्रमोद कुमार छाजेड, पुणे विभाग 2चे सेक्रेटरी रमेश कांबळे, उपाध्यक्ष दिलीप मुंदडा, संघटक सचिव संजय नवघणे, डॉक्टर सोमनाथ देवकाते, माधव जोशी तसंच विमा प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुणे विभागीय कार्यालयाला दिलेल्या निवेदनात संघटनेनं विविध महत्त्वाच्या मागण्या केल्या. यामध्ये विमा पॉलिसीवरील जीएसटी त्वरित रद्द करावा, विमाधारकांना मिळणाऱ्या बोनसमध्ये वाढ करावी, विमा प्रतिनिधींना मिळणाऱ्या कमिशन, मेडिक्लेम, ग्रॅच्युएटी यामध्ये वाढ करावी, सर्वसामान्य उमेदवारांना पॉलिसी घेण्यासाठी पहिल्याप्रमाणेच 1 लाखाची पॉलिसी चालू असावी. या मागण्या मान्य न झाल्यास मोठं आंदोलन उभारण्याचा इशारा यावेळी राज्यातून आलेल्या विमा प्रतिनिधींनी दिला. या धरणे आंदोलनात रणजित डांगे, अजय भंडारी, प्रशांत तरडे, मधुकर जठार, जयप्रकाश शहा, रामनाथन, महेश गुगळे, गणेश रजपूत, मनमोहन राज पुरोहित, हरीश अण्णाम, नंदकिशोर खिरोडे, वसुधा जोशी, मीना भंडारी, संदीप साखरे, अशोक सुरा, राहेल वागळेकर, कदीर बेपारी, श्रीमती शीतल गोरे यांनी देखील सहभाग नोंदवला. काल पुणे इथं एलआयसी विभागीय कार्यालयासमोर ऑल इंडिया लिमिटेड आफी संघटनेच्या वतीनं धरणे आंदोलन करून निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी सुधीर पाध्ये, प्रमोद कुमार छाजेड, रमेश कांबळे, दिलीप मुंदडा, संजय नवघणे, डॉक्टर सोमनाथ देवकाते, माधव जोशी तसंच विमा प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी अविनाश देशमुख, शेवगाव.